Hello friend, good morning. कसा झाला माझा अवतार? भंगार झाला असेल ना? बोट काढ. तर बघू शकताय मी करत आहे भाजी. लय खराब झाली, करणं पण व्हायना. आता उठले, थोडी भाजी करावं म्हणलं, जॉबवरती जायचंय आणि पोरांना पण दोन घास खाऊ घालावं म्हणलं. कापायला पण येईना, पळपुटावं शकतो. उलट सुलटच झालंय सगळं. माझं असं गरीबाचं आहे बघा, चाललंय काम. कसं आहे ना, ही अशी परिस्थिती बघून लोकांना हसायला येते, काही लोकांना तमाशा बघायला आवडते. माझ्या परिस्थितीवर हसणारे म्हणजे ते कोण आहे तर तुम्हाला नक्कीच कळल. तुम्ही तुमच्यावर ओढून घेऊ नका अजिबातच. आज हा व्हिडिओ त्या दुश्मनाविषयी आहे ज्यांना माझी परिस्थिती बघून हसायला येतं की माझ्याकडं माझं असं जीवन आहे, माझ्याकडं भांडे नाही, माझ्याकडं घर नाही, माझ्याकडं शेत नाही, माझ्याकडं काहीच नाही. आणि ते दुश्मन म्हणजे माझं माझ्या आयुष्याची वाट लावून तमाशा बघणारे लोक, त्यांच्याविषयी बोलते मी. ते म्हणजे ज्या ठिकाणी माझं लग्न झालं होतं, ज्या ठिकाणी माझा मानसिक आणि शारीरिक छळ करून मला घराच्या बाहेर काढलं गेलं, दोन लेकरं ला जन्म देऊन त्यांना टाकून देण्यात आलं, त्या लोकांविषयी बोलते मी. आता आठ वर्ष झाली मी आई वडिलाकडे राहते आणि कोर्टात हं?
ए बारा बारा वर्ष झाली.
लग्नाला बारा वर्ष झाले ग वागा, पण मी आठ वर्ष झाले इथं राहते. किती? आठ तर नाही, सात तर झाले बघ, आता आठवं वर्ष लागल. मग विचार कर तू किती लहान होतीस तेव्हापासून मी इथं राहते. आणि ह्या समाजाला माहित नाही मी कधीपासून इथं आहे ती. मला लोक तर दोन दोन तीन वर्ष झालं बघायला युट्यूबवरती, पण आपलं युट्यूब चॅनल काही मोठं नाही, तरी पण जेवढे बघते त्यांना माहित नाही. इन्स्टा अकाउंटला आहे पण युट्यूबला नाहीये, तर माझ्या युट्यूब फॅमिलीला माहित नाही. आता त्याच्यात जे वाईट लोक आहेत, वाईट कमेंट करणारे, घाण बोलणारे, आता जगात अशा बऱ्याच बायका आहेत ज्यांच्या चुका असतात. म्हणजे चूक म्हणजे एवढी मोठी चूक असते की ते अफेअर करतात म्हणून त्यांना सोडलं गेलं जातंय, किंवा एकमेकाला पसंत करत नाही म्हणून सोडलं जातंय. तसं माझं काहीच नव्हतं, म्हणजे मीच त्या लोकांना पसंत नव्हते, त्यामुळे त्या लोकांनी माझा शारीरिक मानसिक छळ केला, मला खूप त्रास द्यायचे, मारहाण करायचे, मला सतत सतत घराबाहेर काढणं, टॉर्चर करणं, परत असं म्हणजे उदरनिर्वाहासाठी छोट्या छोट्या वस्तू लागलेल्या मागितलं तर ते तुझ्या आईवडिलाकडून आण अशा धमक्या देणं. आणि खरंच कधीच काही दिलेलं नाही मला त्यांनी. शेवटी माझ्या आईनं आणि बापानंच दिलंय. माझ्या आईनं आणि बापानं फक्त त्यांच्या त्यांना हुंडा भांडे आणि खर्च करून आणि त्यांचं सोन्यासारखं लेकरू देऊन त्यांनी म्हणजे हे झाले, खूप म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे बरं का माझ्या आईवडिलासाठी की त्यांनी एवढं मला लहानाचं मोठं केलं, जन्म दिला, एवढं म्हणजे रात्रंदिवस पळाले, पुरीचं कुठंतरी चांगलं करावं. आईवडिलाचे स्वप्न काय असते, आपल्या पुरीला नवरा चांगला भेटावा, आपल्याला जावई चांगला भेटावा, आपलं लेकरू सुखात राहिलं पाहिजे. पण माझ्या आईवडिलाच्या नशिबी मात्र एवढं वाईट घडलं. माझ्या तर घडलंच हो, पण त्याच्यापेक्षाही त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं आणि त्यांना आज माझं हे दुःख बघायची वेळ आली आहे. फ्रेंड, ते लोक माझा आज तमाशा बघतेत, बघू द्या, आणि व्हिडिओ पण बघतेत आणि मी रेकॉर्डिंग पण टाकली की त्यांनी मला काय काय घाण घाण बोलले. विचार करा, तुम्हीच सांगा, तुम्ही जर तुमच्या मुलीचं लग्न केलं, हुंडा भांडे दिले, आणि हुंडा भांड्यापेक्षाही महत्वाचं म्हणजे आपलं शरीर आणि आपली इज्जत त्यांच्यामुळे गेलेली असती. आपलं लग्न त्यांच्यासोबत झालं, चार माणसात लग्न लावलंय आणि तुम्ही लोकांनी लग्न करून दिलंय आणि तुमचं वाटोळं केलंय, तुम तुमच्या मुलीला दोन लेकरं करून सोडून दिलंय, असं सोडून दिलंय. आणि तुम्ही जर हक्क मागाय गेलात किंवा तुम्ही नांदवा म्हणायला लागलं तर ते म्हणणार तुम्ही दुसरा नवरा करून जा, तिकडं जाऊन घे, असल्या घाण भाषेमध्ये ते बोलणार. आणि तू तुझ्या बापाचं नाव घेऊन, म्हणजे माझ्या बापाचं नाव घेऊन महाद्याला जमीन माग किंवा इतर कुणाला जमीन माग, तसं होऊ शकते का सांगा तुम्ही? तसं मला हे लोक म्हणतात की तुझ्या बापाकून जमीन घे, म्हणजे माझ्या बापाने हुंडा देऊन भांडे देऊन सगळं त्यांच्यावर असं आयुष्य वतल्यासारखं वतून त्यांचं काळीज त्यांना देऊन ते लोक जर म्हणत असतील की तुझ्या बापाचीच जमीन तू घे आणि तू राहा, किंवा इतर कुण्या बाहेरच्या माणसाला जमीन माग आणि त्यांच्यासोबत राहा, म्हणजे हे किती खालच्या थराचे विचार आहेत, विचार करा. या लोकांनी मला जीव मारायच्या धमक्या दिल्या. आणि मी रील्स रील्स टॉर्च बंद कर ना, मला डोळ्यावर चमकती टॉर्च आके, तुला सांगते मी, टॉर्च लागली मागून, मला असं दिसाना झालं त्या टॉर्चमुळं, नाही बंद झाली. काय कॅमेऱ्याला सिस्टम केलंस, कट कर व्हिडिओ थोडं पुढं.
मम्मी आई.
तर फ्रेंड, मी कुठं आलते मुद्द्यावर, हा अनुष्कानं काय सिस्टम केली काय माहित, फोनला ते टॉर्च लागते. तर विचार करायची गोष्ट आहे. मी हा व्हिडिओ ह्याच्यासाठी काढते की मी ते रेकॉर्डिंग अजून पण आहे माझ्याकडं आणि मी ते कशी ठेवणार आहे जपून. उद्या माझे लेकरं मोठे झाले ना, त्यांना मला हे दाखवायचे की बघा हे लोक असे बोलत होते, तुमचा हक्क तुम्हाला मिळत नाही, किंवा ह्यांनी जाणून बुजून मला सोडून दिलंय. आणि मला त्या लेकरांना त्या दुःखाची आणि त्यांच्या त्या त्रासाची जाणीव करून द्यायची, कारण त्यांच्यासारखं निर्दयी आणि खालच्या थराला जाऊन वागणारे लोक मी कुठंच बघितले नाही. आणि म्हणूनच मी ते घर सोडून दिलंय आणि म्हणूनच मी तिथं राहत नाहीये. जिथं अन्याय होतो ना तिथं राहण्याला काहीच अर्थ नाही. आणि ते लोक ना मला जीव मारणार होते हे पण खरं आहे, हे काहीच खोटं नाही. कदाचित देवाला माझी काळजी, कसं आहे ना फ्रेंड, जे होतंय ते सगळं चांगल्यासाठी होतंय म्हणतात, तसं माझं सध्या आज हे आयुष्य आहे ना ते माझ्यासाठी देवानं दिलेलं आहे आणि चांगलंच आहे ना. आयुष्य जरी कसं जरी असलं ना तर चांगलंच असते, पण ज्या ठिकाणी आपल्याला हद्दीच्या बाहेर शारीरिक आणि मानसिक त्रास होतो, आपला छळ होतो, त्या ठिकाणी राहण्यात आणि त्या ठिकाणी त्या नात्याला काहीच अर्थ नाही. आता त्या आमच्या म्हणजे जिथं माझी पहिले म्हणजे माझं लग्न झालं ती बाई माझी सासू झाली. आता त्या बाईचं मला नाव नाही घ्यायचं, पण तरी बी मी माझ्यासोबत जी घडली घटना ती मला तुमच्यामध्ये शेअर करायचा मला अधिकार आहे म्हणूनच मी बोलत आहे. तर त्या बाईने मला इतका त्रास द्यायचा, मला घरात गेलं तर माझ्या हातातले भांडे सध्या हेच काटून घ्यायची, भांड्याला हात लावलं की मारहाण करायची. नंतर मला असं खायला प्यायला नुसतं चहा चहा सध्या मला असा पुरता देत नव्हती. चहा सध्या कधी कधी तर मला चहा पण भेटत नव्हता. नुसतं अनमोजे लोक आहेत, नुसते अनमोजे. आणि मला घरात कधीच असं चांगलं उगलं तर त्या घरात मला कधीच खायला भेटलं नाही. जी होतं ते सध्या लोक म्हणायचे आमचं रगत मांस खायली, आमचा गू खायली, आमचं फलानं खायली, उठता बसता खाता पिता एवढा सासरवास होता मला, एवढा सासरवास विचारूच नका. अक्षरशः मी आईबापाने एवढं मला सुखात वाढवलेलं, आईबापाच्या घरी सोन्याचा घास खाल्लेला मी, पण अशा घरात जाऊन पडले की नुसत्या अग्नीमध्ये मला जाऊन पडावं लागलं. काय सांगावं तुम्हाला, मला लय म्हणजे लय त्रास दिला हो, लय त्रास दिला मला. कदाचित मी जर तिथून आले नसते तर आज माझा जीव राहिला नसता, आज मी जिवंत नसते, या धर्तीवर मला दोन घास खायला भेटले नसते.
मम्मी, त्या लाल ह्याच्यात टाक मीठ.
हा टाकते. आणि आठ माझे लहान लहान लेकरं होते तेव्हापासून मी आई वडिलाकडे आहे. खूप दिवस झालं, माझ्या लग्नाला बारा वर्षे झाले. आणि लोक जे म्हणतात ना नवरा सोडून माझी आजा करायली, नवरा सोडून, काय नवरा सोडून माझी आजी असती मला सांगा बरं तुम्ही. माझी आजा करणारी बाई रोज काम हुडकत जात नाही, लोकाचे लोकाचे काम करत नाही. अहो सोशल मीडिया रील्स वगैरे बनवते, तो माझा आनंद आहे. आणि आनंद आणि माझा छंद दहा वेळेस हेच सांगते तुम्हाला माय बाप की मी माझं छंद जोपासायचा प्रयत्न करते. मला व्हिडिओ बनवायची आवड लागली म्हणून मी व्हिडिओ बनवते. व्हिडिओ बनवून मी वाईट काय करते, अश्लील कामं करते असं काय आहे का सांगा. व्हिडिओ मी आत्ता बनवायला लागले. कधी काळी एक असा काळ होता की मला व्हिडिओ काय असते, मोबाईल काय असते हे माहीत नव्हतं, अँड्रॉइड मोबाईल कसा वापरतात हे सध्या माहीत नव्हतं. पण परिस्थितीने एवढं बदलायला लावलंय मला, एवढं बदलायला लावलंय की मी बदलले म्हणून आज जगायले. कदाचित ह्या गोष्टी मला मोबाईल काय, बाहेरची दुनिया काय, बाहेर कसं राहायचंय, कसं नोकरी करावं लागेल, कसं करून खावं लागेल हे मला कळलं नसतं तर आज माझ्या लेकरांचं शिक्षण बी झालं नसतं, मी काहीच करू शकले नसते. अहो लेकरांना जन्म दिलाय, अहो ह्याच्या शरीराची भूक मिटवण्यासाठी हे लोक माझे नवरा, ज्या माणसासोबत माझं लग्न झालं नवरा होता आणि हाय त्याचा माझा अजून डिवोर्स झाला नाही, ती त्याच्या गावात आहे, मी माझ्या गावात आहे. तर मला सांगा ज्या माणसासोबत माझं लग्न झालं त्या माणसानं त्याच्या शरीराच्या भुकेसाठी, जसं की आज बलात्कार होईल तेवढ्या जगामध्ये सरकारनं कायदा काढलाय, पण कायदा त्या कायद्याचा गैरवापर करतायत लोक. कायदा काढून काय उपयोग आहे? परळीमध्ये चिम छोट्याशा पाच वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार बलात्कार झाला तरी त्याला फक्त लोकांनी मोर्चा काढला त्याच्या विरोधात की ह्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. पण फाशी झाली त्या नराधमाला म्हणून कधी सोशल मीडियावर बातमी आली असली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही. त्याच्यानंतर सातारमध्ये जी घटना घडली, चौदा वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आणि त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे म्हणून लोकांनी मोर्चा काढला, आवाज उठवला, बातम्या इकडे तिकडे शेअर केल्या, व्हिडिओ शेअर केले, पण त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली असा व्हिडिओ आणि अशी कुठली बातमी आली का मला सांगा. ही माझं एक मत आहे बरं का. आता मी काहीच करू शकत नाही ह्या कायद्याला किंवा ह्या ह्या म्हणजे गुन्हेगाराला किंवा ह्या जगात काय चाललंय ह्याला मी काहीच करू शकत नाही. पण जी मी बोलते ना ते खरं आहे. कोणाला शिक्षा झाली नाही, मग अशा लोकांना शिक्षा झालेली नाही तर हे असे लोक घटस्फोटाचं एवढं प्रमाण आजकाल वाढत चाललंय. कितीतरी निराधार बाया आहेत, हे जे रिलेशनशिपचे प्रकरण वाढत चालले आहेत, कितीतरी बाया असं करतायत. ज्या बाया चांगल्या आहेत त्यांना नवरा चांगला भेटत नाही, ज्या बाया वाईट आहेत त्यांना, जे माणसं चांगले आहेत गडी माणसं त्यांना बायका चांगले भेटत नाही. अशी जगामध्ये पद्धत चालली. पण अन्याय विरुद्ध अन्याय जर होत असेल तर तिथं आवाज उठवणार आजकाल कुणीच राहिलेलं नाही, लई अवघड आहे. आणि सरकारी काम बारा महिने थांब कोर्ट कचेरी खेळून माणसाचं जीवन खरंच नरकापेक्षा सध्या बदतर आहे. जिथं मी कायदा कानून सगळं कायद्याने चालत आहे, पण ते गोष्ट मला अजून बी सक्सेसफुली मिळत नाहीये मला त्याच्यामध्ये. मी खूप म्हणजे खूप वेदना सहन करते, त्यांच्या हिशोबाने चालते ना, त्यांना कवा तारीख द्यायची कवा ठेवायची त्यांच्या हातात आहे. आपण आपण कोण्या परिस्थितीत जगायलो होत, आपण काय करून खायलो होत, आपल्या घरामध्ये काय आहे नाही ते थोडंच येऊन बघणार आहेत आपल्याकडं, नाही बघू शकत आहे. म्हणूनच ह्या लोकांना एवढा माज आहे. मला त्या दिवशी फोन लावून इतक्या धमक्या दिल्या अक्षरशः आज सध्या माझ्या डोळ्यातनं पाणी येते ती जर मी रेकॉर्डिंग ऐकली तर. आता हे लोक अजून बी मला शिव्या देणार आहेत, अजून बी मला टॉर्चर करणार आहेत. पोलिसात जाऊन मी अर्ज सध्या दिलेला आहे आणि हा व्हिडिओ जरून धरून जरी मला कुणी शिक्षा द्यायचा प्रयत्न केला तरी देऊ जा, हा माझा अधिकार आहे बोलण्याचा. मी मेले तरी लोकांनी माझं नाव घेतलं पाहिजे माघारी की बाबा तिला त्रास होता म्हणून ती बोलत होती. आणि ज्यांनी त्रास दिला, ज्यांनी मला माझे माझ्यावर अन्याय केला त्या लोकांसाठी मी बोलले किंवा मला न्याय पाहिजे म्हणून मी बोलत होते. हे नक्कीच नक्कीच आहे. कारण मी मला जर लेकरं नसते ना तर मी त्या भिकारचोट लोकांनी ना माझं जसं त्यांनी बापाकडून माझ्या हुंडा पैसे भांडे कुंडे काय काय घेतले ना भिकाऱ्यांनी, त्या भिकाऱ्यांना तसंच दान केलं. आज बी दान केलं मी दोन लेकरं असताना, पण त्या टायमाला मी दान केलं आणि त्यांचं कधी नाव बी घेतलं नसतं आणि त्यांच्या नादी लागले नसते मी. पण त्यांनी मला एवढी मोठी फाशी लावून ठेवली की ती माझ्या लेकरांचा खर्च द्यायला तयार नाही, ते माझ्या लेकरांचा हक्क द्यायला तयार नाही. हक्क तुझ्या बापाकून घे म्हणते, हक्क बापाकून. बाप तर माझा हक्काच्या वरचं मला सांभाळते, माझे दोन लेकरं सांभाळते आणि ह्याची दोन लेकरं सांभाळते.
दादा,
माझ्या लेकरांना वाईट वाटते असं बोलल्यावर, पण हे खरंय. त्या लेकरांना काही कळत नाही, ते बाळ आहेत, निष्पाप मुलं आहेत, त्यांना काय म्हणजे बोलून फायदा नाही. पैदा केले कोणी त्याला काळजी नाही ना, त्याची अक्कल, त्याची शरीराची भूक मिटवण्यासाठी त्याने हे केलंय सगळं. आणि त्याने ह्या गोष्टी म्हणून सध्या दावल्या की तुला नांदवायचंच नव्हतं आम्हाला, पण आम्हाला तुझा तुझा वापर करायचा होता ना मला, तुझ्यासारख्या पोरीला कोण सोडन माझ्या घरात आल्यावर, हे सध्या बोलून दाखवलंय त्या नराधमाने.
तुला धरायला लावणार एक मिनिट.
का
आईचा फोन यायलाय.
हॅलो मित्रांनो, आम्ही दिदी चाललेला आहे.
मग
मम्मी, आता आम्ही चाललात.
हम्म
आली आई. तू काय कर, आता आम्ही चाललो ना, कुठंच लक्ष देऊ नको. स्वयंपाक ही कर, जेवण कर आणि ड्युटीचा टाइम झाला ना ड्युटीला जा. आम्ही येतात परदेशी आली. हा,
हम्म
टेन्शन घ्यायचं नाही बघ कशाचं, चांगलं राहायचं खुश. काय बोलायचं ते बोलू दे तसल्या माणसांना, त्यांचं काय मनावर घ्यायचं नसते. ती पागल इथं कामाच्या बाहेर गेलेली.
नागिन डान्स,
टेन्शन घ्यायचं नाही मम्मी, खुश खुश आपला खुश मामला आहे.
नागिन डान्स करायचा त्या माणसाने.
काय करायचं?
नागिन डान्स.
नागिन डान्स करून काय होणार आहे बाळा? हो का, आता आई आली लेकराला न्यायला, म्हणलं होतं चार पोळ्या आणि थोडी भाजी शपाची करून लेकरांना खाऊ घालून वाटला होता, पण ते निवांत करण्याच्या चक्करमध्ये आई आली, आता पोरं चालले. पार्लरमध्ये न्यायचं होतं कट करायला तिचा. बघा केस वाढलेत, वा झाल्या डोक्यात नुसत्या, तर ते पण नाही झालं.
नागिन डान्स.
आता म्हणलंय तिला शाळा भरायच्या आधी दोन तीन दिवसांनी ये. आणि माझे सगळ्यात मोठे दुश्मन म्हणजे तेच लोक आहेत बघा. एवढ्याले लेकरं झाले तरी त्या ते काय नाही, त्याला एकच काम आहे, खायचं आणि बाथरूमला जायचं, तेवढंच काम आहे त्या माणसाला. आणि ते स्वतःच्या लेकरांसाठी कधीच काही केलेलं नाही त्यानं. मी म्हणलं ना त्याच्या शरीराची भूक मिटवण्यासाठी त्यानं केलं आणि त्या गोष्टी मला बोलून पण दाखवला आणि खूप त्रास दिलाय मला. आणि तुम्हीच सांगा, तुमच्या जर तुमच्या जर लेकीसोबत कुणासोबत असं होऊ नये, पण जर झालंच तर तुम्हाला जर असं म्हणले ते लोक, लेकरं आहेत तुमच्या पुरीला आणि तुम्ही हक्क मागाय गेलात तर तुम्हाला ते लोक हक्क म्हणजे त्यांना तर म्हणलं बी नाही कोणी हक्क द्या, फक्त कोर्टात भांडण चालू आहे म्हणूनच त्यांना धरून ते म्हणतात की आम्हाला जमीन मागती, कोर्टात भांडणं धरती, पुडगी मागती, मग तुझ्या बापाला माग, तुझ्या माईला माग, का आईबापाने जन्म द्यायचा, लहानाचं मोठं करायचं, ह्यांना हुंडा भांडे कुंडे सगळं द्यायचं आणि वरून तुमच्याच बापाकडून हक्क घ्या, तुमच्या म्हणजे त्यांच्या लेकरांचा सध्या हक्क त्या आपल्याच बापाकडून घ्यायचा. असं जर असलं तर तुम्ही तिथं काय करता? ह्याच्या ह्या प्रश्नाचं उत्तर मला आज तुमच्याकडून पाहिजे. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा काय करायला पाहिजे तेव्हा तुम्ही. जर तुम्हाला खरंच कळकळ वाटली ना ह्या व्हिडिओमधून काहीतरी, तर तुम्ही नक्की मला सांगता बी. आणि हे वाईट बोलणारे बोलू द्या, एखाद्याची जर वाईट कमेंट आली तर त्या लोकांना खूप आनंद होतोय मला वाईट कळ त्या म्हणजे त्या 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 बैलालाच होतंय ह्याच्या बापाला.
बाकी कुणाला होत नाही. आणि तोच सगळ्या घरातल्या माणसाला व्हिडिओ दाखवते.
मम्मी
आता मी व्हिडिओ बनवते, मला त्या व्हिडिओमध्ये तुम्ही रेकॉर्डिंगमध्ये ऐकलं असेल काय. ए शांत बस की.
मम्मी ते आमचा बाप राहिला दुश्मन,
हा काय म्हणले?
ती आमचा बाप राहिला नाही, ते दुश्मन राहिलाय.
दुश्मन.
ती दुश्मन तर तिघाचं बी आहे आपल्या, पण त्याचा बापच आहे ना.
आणि कसं म्हणले त्याचा बाप?
मग कधी बी केलं तरी त्यानंच फायदा केलाय ना, त्याचंच नाव लागणार नाही त्या मेल्याचं.
मला मम्मी म्हणते अनुष्का Pushpa Dhaygude.
हो ते तुम्ही त्याच्या रक्तमांसाचे, त्यामुळे तुम त्याचंच नाव लावावं लागेल ना. नाईला जाणं आपल्याला लावायचं नसलं तरी लावावं लागणार आहे, कारण त्याला कोण सोडायला लागले त्याने एवढं लोकांचं वाटोळं करून.
हम्म.
आणि वरून म्हणते भाऊला जमीन माग. ऐकली ना रेकॉर्डिंग सगळी, कसं बोलली ती बाई ती बावा मला.
बाबा काय काढ बोलली ही ही काढ बोलली ही
तर ह्या आणि ह्यांच्यामुळेच अशी वेळ आली. आणि माझ्या बापाने दिलेले भांडे ह्यांच्या घरामध्ये, तर हे जर खरंच लय असते ना इमानदारीचे आणि चांगले, तर ह्यांनी मला माझं सगळं देऊन टाकलं असतं, मोकळे झाले असते. पण ही काय म्हणते, हिला काहीच द्यायचं नाही, पसार माझा सध्या पसारा मला द्यायचा नाही. दादा माझ लेवणी करू नको, उठ आवर,
काय माझं आवडलं गीत
ती पावडर ही लाव तोंडाला, गण लाव, ती भांग नीट पाड, उठ.
बाहेर पडत नाही, काय करू
ते कपड्याला लाता हाणायलाच ते पाय घाम खराब घेऊन बरं दिसतंय का तुला?
नाही.
आणि सांगितल्यापासून बी तसंच, नाही तर सोडन तुला नेऊन त्या माणसाकडे, जा पुन्हा शेण काढत बस तिथं. त्याला तर न्यायचंच नाही तुम्हाला, न्यायचं असतं तर नेलं असतं आतापर्यंत. ते कसा नेहेन, त्याच्या किती मुळावर येतंय. शरीर सुखासाठी माजलेल्याने शरीर सुखासाठी पैदा करून ठेवलेलं फक्त, त्याला काय सांभाळायचं होतं का म्हणून नव्हतं पैदा केलं. आणि आमच्या नावानं का बोंबलं ती असं म्हणतंय. ह्याच्या नावानं कुणी बी बोंबलं ना, ह्याचे लेकरं असल्यावर माझ्यापाशी दहा वेळेस म्हणला मी लेकरं सांभाळतो, पण एकदा बी आला नाही. इतके तर तिच्या अंगात रंगढंग आहेत त्या माणसाच्या आणि त्या बाईच्या. ती बाई तर मला म्हणली पोरं घेऊ हाय, नाची हाय. त्या दोघी बी म्हणल्या सासूना मला, ती जाऊ म्हणणारी ती बाई आणि ती सासू म्हणणारी होती ती. आता तर माझं त्यांच्याशी काही संबंध नाहीच आहे, पण ते लोक मला म्हणले की मी नाची हाय, मी नाचणारी हाय, तिकडंच नाचायचं बघ की, पोरं घेवी हाय, असं काय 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 घाण घाण बोलली मला. आणि काय म्हणली, माझ्या भोकात चटणी घालून पार घालून मला लोक मारून टाकतेन असं म्हणली. का तर हिचा नवरा तोंड वासून गेलाय ना, मी याला मुडदा, त्यांनी माझी मला मारलं किती बऱ्या त्या बावाने मेलेल्या मरणाचे किती घाण शिव्या देत होता, झवाडे रांड चिन्नाल काय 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 उतकं घाण, तुझ्या भोकात पाय गांडीत पाय असले घाण मला बोलायचं ती सासरा म्हणणारा. ए शांत बस, आवर, इकडे लक्ष देऊ नको.
आता म्हणते ना काय बोलती लेकरासमोर, असंच तुम्ही कमेंट करणार, लेकरासमोर बोलती, असं बोलती, तसं बोलती, पण जे खरं आहे ते सत्य आहे. लेकरांना पण कळू द्या ना मला काही त्रास दिला होता ती, आणि हे काय बोलते ती. आणि वरून आम्ही व्हिडिओ बनवायले, मी सांगायला लागले तर वरून मला जीव मारायच्या धमक्या देतात. आता हे सगळं का बोलते मी, खरं बोलते माझ्या अंतःकरणातून, कारण मला मला लय त्रास दिलेलाच आहे तेवढा. दिलूनची देऊन अजून म्हणतात बापाला जमीन मागन, मला माझ्यावर आरोप लावतात घाण घाण की मी इकडं चांगलं राहत नाही, काय बी कुटाने करून खाणारी आहे, धंदेवाली आहे, काय बी काय बी म्हणतात मला. त्यामुळं मी मी हे सगळं बोलून दाखवते. मला माहिती आहे माझी इमेज खराब होती ह्याच्यामध्ये, पण मला हरकत नाही. मी मी किती माझा आत्मा निर्मळ आहे, पवित्र आहे मला माहिती ना, त्यामुळे ह्यांचं बोलणं मला लागणार नाही. मी आतापर्यंत हे असे शब्द कुणाला बोलून पण दाखवले नव्हते, तरी पण बोलायले, कारण मला खूपच वाईट वाटते त्या गोष्टीचं. तुमच्यासोबत ह्या दोन गोष्टी शेअर करायले, कारण तुमच्या कोणाच्या मुलीवर अशी खरंच वेळ येणार नाही ना. असले जर नासके माणसं भेटले ना असल्याला तिथं लेकरं बाळ सध्या होऊ नाही देणं लय चुकीचं आहे. पण मी विश्वास ठेवून फसले आणि शेवटी माझं आयुष्याचं वाटोळं करून टाकलं त्यांनी. माझं म्हणजे माझं काहीच वाटोळं नाही, ह्या दोन लेकराचं वाटोळं आहे त्याच्यामध्ये दुप्पट, आणि ह्याच्याच लेकराचा हक्क ही ह्याच्या लेकराला देऊ शकत नाही, भीक मागायली म्हणते मला. आणि ही म्हणते ना मला माझ्या भोकात चटणी टाकून मा मारते लोक मला, माझा म्हणजे लय घाण घाण समजून घ्या आता, असं बोलली मला ती बाई. मला का मारते लोक? हिचा नवरा हिच्या हिच्या कर्मानं मेला, कर्म वाईट केलं गेला तोंड वासून, मरायचं सगळेच आलेत, आम्ही पण मरणारच आहेत. पण मला काय म्हणायचंय, केलं ना वाईट आमचं, ती तर गेला मरून, गांडीला पिंडीन पाटीला उतरंडी करून गेला, वरतोंड करून, त्याच काय नाही, पण दुसऱ्याची खेळखंडोबा करून गेला, तर त्याला दोष देण्यात काही मतलब नाही. त्याच्यापेक्षाही टाकून दिलेला म्हणजे तो म्हणजे नराधम ह्यांचा बाप, ज्याला ह्यांनी पैदा केलं शरीर सुखासाठी, शरीर सुखासाठीच त्यानं केलंय, त्यानं म्हणून पण दाखवलंय. रेकॉर्डिंग बघा, ह्याच्या आधी रेकॉर्डिंग टाकलेलं आहेत. आणि माझं जर काही बरं वाईट झालं ना इथून पुढं बी, तर तोच जिम्मेदार असेल बघा, कारण सगळ्यात मोठा ह्या जगातला दुश्मन म्हणजे तेच लोक आहेत माझे. इतकं घाण आणि खालच्या थराला जाऊन मला बोलतात आणि माझ्याबद्दल विचार करतात, मलाच त्रास देऊन. मीच त्यांचे लेकरं सांभाळते आणि माझ्यावर शिरजोर आहेत, आणि मीच जर ह्याच्या लेकरं ह्याच्या दारात टाकून आले असते तर पुन्हा काय झालं असतं? मला ह्याचं नाव बी घ्यायची गरज लागली असती ना.
मम्मी चला.
काडकी अंगठा किती अंगठा चुकचीन.
मम्मी जाताना फॅन बिन ला बंद करून जा बघ.
ए चला बस झालं. आपण काही बाकीचं तुम्हाला उद्याच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते. आता तुम्हाला काय वाटतंय काय नाही कमेंटमध्ये मला सांगा बरं का, नक्कीच कमेंट करा ह्या व्हिडिओ खाली. आणि मी जे सांगितलंय ते खरं आहे, माझ्या लेकरांची शपथ घेऊन सांगते मी तुम्हाला, हे असं सगळं माझ्यासोबत घडलेले, असं मला वाईट बोललेले आणि बोलत होते ना, आज बी बोलते. तुम्ही व्हिडिओमध्ये नोट करा, मग तुमच्या लक्षात येईल. आणि व्हिडिओ तुम्हाला जर योग्यच हे सगळं कुणाला माझी क्यूदया येत असेल बघून आणि खरं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही मला सपोर्ट करता आणि ह्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करता आणि तुमचे मत व्यक्त करता.